दिवाळीनी केलं येणं साधने बाई, दिवाळीनी केलं येणं साधने बाई. दिवाळीची पाजाचे पंथी, दिवाळीची पाजाचे पंथी, दिवाळीची पाजाचे पंथी, दिवाळीची पाजाचे पंथी. पुढं संक्रांत आली न्यांती साधने बाई, पुढं संक्रांत आली न्यांती साधने बाई.
या मावशींचं वय 70 ते 75 असेल, पण यांचं काटक शरीर आहे आणि किती छान त्या काठोटिकाणा खेळून दाखवतात बघा. दरवर्षी हा खेळ ते खेळतात आणि आम्हाला त्यांना असं खेळताना पाहायला खूप आवडतं. तुम्हाला आवडलं का त्यांना असं काठोटिकाणा खेळताना? पाठीला खडे रुतत आहेत, पण कोणताही विचार न करता ते अगदी मस्त फिरतात आणि सगळ्या बायका अशा मस्त आनंद घेतात त्यांच्याकडे पाहून. तर तुम्हाला जर माझा हा नागपंचमीचा व्हिडिओ आवडला तर चॅनलला subscribe करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आमच्या गावातील सगळ्या लहान मोठ्या खेळ मी तुम्हाला इथं छोटे छोटे व्हिडिओ जॉईन करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला बघा तर मग.
ए दक्ष इकडं. अरे पण खेळती ना, खेळती खेळती ते महत्वाचं आहे ना, खेळती ते महत्वाचं आहे ना. डान्स कुणाला खेळायचं?